सांगेल त्या बाबूरायाची. माधवेंद्र कुठला, सरस्वती कुठली, हिचाही लेखा जोखा बघायचा आहे. दादा बराबर सांगते, दादाला मोठाच लागले आहे. आता दादा काय म्हणते सांगतो तुम्हाला उठलं की. तसला विषय नव्हा, तुम्ही प्रश्न ठेवल्या विषय म्हणजे दोन बाजू राहते म्हणते. मला आधीच माहित आहे. दोन बाजू ठेवायला दोन संप्रदायाचे लोक झाले की नाही, तेव्हा दोन बाजू ठेवावं लागतात. एका संप्रदायाच्या होतात. आपल्या गुरुनामाचा काय पवाडा आहे? गुरु भक्तीचा लेखा जोखा कसा कसा आहे, कोणता मध्वमुनी आहे, कुठून आलेला आहे, कोण्या पदाचा आहे, काय कर्मसृष्टीचा आहे, ब्रह्मसृष्टीचा आहे, विकार सृष्टीचा आहे, दिव्य सृष्टीचा आहे, निरालम सृष्टीचा आहे, कोणत्या सृष्टीचा आहे? पण बगर दाखल्याचं बोलू देना. बघा, मजाकड नाही बरं, माझी शंका आहे. आता तसलं दादा म्हणते, आता विषय नव्ह, तुमचा विषय नव्ह, हे प्रश्न ठेवल्या तुम्ही, कुठून आल्या गेले हो? सांगतो तुम्हाला आताच काय म्हणते ते. दुसरा ठेवू का एक अजून? आता हे जर दादाला जमला गेलं, दुसऱ्या पर्याय दुसरा ठेवतो. हा, पर्याय परत विषय होऊ द्या. कसा एका एका विषयाची खांडणी झाली. मग ती मध्वमुनी कुठला, त्यांची मायबाप कोण, कोण्या पदाचा, कोण्या सृष्टीचा, कोण्या मठाचा, कुठला वय, त्याचं माय कोण, कुळ कोण. आता इथं आपले महाराज आहेत. विठ्ठलनाथ महाराज आहेत, तुळशीराम महाराज आहेत, असं यांचं जसं कुळ लागत लागत गेलं, तसं आमच्या मध्वमुनीचं कुळ कुठलं आहे, कोण्या मठाचे अधिपती आहेत, काय गोपाळगिरी महाराजाचे आहेत, कुठले आहेत? सांगता दादा, दादाला खूप अनुभव आहे. दादा चांगल्या चांगल्या प्रज्ञानी लोकांपाशी बसतो आहे. दादा प्रज्ञानाचा भोक्ता आहे. बघू, थोडी पुढे लई मजा येणार आहे सॉरी हो. हा, एक नंबर भजन करायचं आहे. एकही शब्द थोडा वाकडा येऊ देणार नाही. तुम्हाला हात जोडून विनंती आहे, एकही शब्द मजाकून आला, जाहीर माफी मागतो.
पण आपल्या प्रज्ञानी संताचा लोका जोका बघायचा आहे. आपला संत कुठला आपल्याला माहित पाहिजे की नाही? आपला बापच माहित नाही गेला, काय कामाचं आहे? बघूत पुढी पुढी. मी सरेगावचा आमना, सरेगावचा. ते गाव कुठं, तू गावातला कुठं राजा? आपण कुठलेच नाही हो, सरेगावचे नवच. हे कोणाचंच नव. उगा मज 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 म्हणून काबाड ओझ व्हायचं आहे. हे कोणाचंच नव. हे बहीण नव, लेकरं बाळ नव, बायको नव, पोरग नव, कोणीच नव. असलं बोलायला काय डोसक्याला ताण पडणार काय ना, जशाला तसं उत्तर येते. पण तसलं तिकडे जाऊ द्यायचंच नाही आपल्याला. निख्ख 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 बघायचं आहे मध्व स्वामी. हा जो प्रसाद दिलेला आहे, प्रश्नाचं जर उत्तर आलं, खाली लोटांगण वंदीन चरण, तुमच्या पायावर मस्तक ठेवतो आणि मी या गोपाळ चावडीतून मला जमलं नाही म्हणून सांगतो बस. भाग्य उदया आले, सद्गुरु स्वामींनी माया विरहित केली. बघा एकनाथ पाटील, तुम्हाला मी इतकंच विचारलं, मध्व स्वामी कुठले होत सांगा. फार इथला भंडारा तिथला भंडारा हे काहीच विचारलो नाही. माझं म्हणणं, कोण्या मठाचे अधिपती आहे? हा प्रसाद दिलेला कोण्या रूपाने दिलेला आहे? नुसतं उगाच बावला प्रसाद म्हणू नका. मग प्रसाद दिलेला कोणता मध्व स्वामी आहे? विषय लक्षात आला सगळ्याच्या? मग ते मध्व स्वामी कुठले आहेत? आमच्या दादाकडून ऐकायचं होतं. दादाना असं सांगलं बघा.
हा.
बाबा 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 बाबा, फार सांगलं. आता दादानं जे सांगले ते सांगल्यावर की नाही, तसलंच सांगते मग दादा. काहीतरी आपल्याला इथं भेटाव, तुमच्याकडून अपेक्षा आहे, अपेक्षेची उपेक्षा होणार नाही. तुम्हाला जर येत नसेल, ज्येष्ठ मंडळीला विचारू, नागोराव पाटील असतील, अशोक गुरुजी असतील, यांना तरी माहित असेल. हा मध्व स्वामीचा इतिहास पाहिजे आपल्याला. अहो, बक्कळ मोठा भंडारा झालाय आपल्या इकडे 10 क्विंटल तांदळाचा, त्याच्यावर बक्कळ दादानं सांगितलं आहे. झालाय हो, पण कोण्या महाराजाच्या नावाखाली झालाय? विठ्ठलनाथ महाराजाच्या नावाखाली झालेला आहे. हा प्रसाद आहे. मग आम्ही हा प्रसाद दिला, कोण्या स्वामीने दिला हेच सांगा म्हणाल्या. दुसरं काय आहे विचार? दुसरं काहीच नाही की. दुसऱ्या पाऱ्या दुसरा ठेवतो. हा, पाऱ्या परत विषय होऊ द्या. कसा आहे, एका एका विषयाची खांडणी झाली. मग ते मध्व मुनी कुठला, त्यांची मायबाप कोण, कोण्या पदाचा, कोण्या सृष्टीचा, कोण्या मठाचा, कुठला वय, त्याचं माय कोण, कुळ कोण. आता इथं आपले महाराज आहेत, विठ्ठलनाथ महाराज आहेत, तुळशीराम महाराज आहेत. असं यांचं जसं कुळ लागत लागत गेलं, तसं आमच्या मध्व मुनीचं कुळ कुठलं आहे, कोण्या मठाचे अधिपती आहेत, काय गोपाळगिरी महाराजाचे आहेत, कुठले आहेत सांगता दादा. दादाला खूप अनुभव आहे. दादा चांगल्या चांगल्या परज्ञानी लोकांपाशी बसतो आहे. दादा परज्ञानाचा भोक्ता आहे. बापू, थोडी पुढे लई मजा येणार आहे सोरी हो. की उगाच आपण पावला प्रसाद म्हणल्या काय? प्रसाद दिलेला कोण महाराज होय? प्रसाद कोणी दिला नाही बापू. मठात वाघ आहे. हा कसा आहे, कुठं आहे, कधीचा होय, सगळं आमचे दादा सांगतात. दादा सगळं, दादाकडे इतका हुशार आहे. आता इतके दिवस झालं आम्ही फिरायला, रोज कार्यक्रम जमलाय. किती दिवस फिरला याला महत्व नाही, कसं फिरला याला महत्व आहे. किती दिवस जगला याला महत्व नाही, कसं जगला याला महत्व आहे.
माझ्या ह्या प्रश्नाचं जर उत्तर आलं, खाली लोटांगण वंदीन चरण, तुमच्या पायावर मस्तक ठेवतो आणि मी या गोपाळ चावडी.